buldhana जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुरुषोत्तम बोर्डे आणि इस्सार देशमुख यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत आंदोलन पुकारलं आहे. अवैध धंदे, वरली मटका, जुगार अड्डे बंद करण्यात यावे या मागणीसाठी बुलढाण्यातील पुरुषोत्तम बोर्डे आणि इस्तार देशमुख यांनी 26 जानेवारीपासून buldhana जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे. आंदोलनाचा आज तिसरा दिवस असूनही अद्याप प्रशासनानं दखल घेतली नाही. तर आंदोलनाची दखल न घेतल्यास विभागीय कार्यालयासमोर आणि मंत्रालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला.
buldhana शहर हे अतिशय शांत संवेदनशील शहर असताना या शहरामध्ये Buldhana police station, Raipur police station, धार्मिक स्थळ सैलानी, त्याचनंतर चिखली पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांचे मोठे अड्डे या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. आमची एकच मागणी आहे, वरली मटका, जुगार अड्डे आणि इतर जे अवैध धंदे या buldhana शहरात सुरू आहेत, पोलीस स्टेशन buldhana शहर police station, Raipur police station आणि चिखली पोलीस स्टेशन हद्दीत जेवढे अवैध धंदे सुरू आहेत हे अवैध धंदे तात्काळ बंद व्हावेत ही आमची एकमेव मागणी आहे. आणि जर आमच्या उपोषणाला या पोलीस प्रशासनानं जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही यानंतर amaravati आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा उपोषण करण्याची आमची तयारी आहे.